माझ्या दसरा मेळाव्यामध्ये पूर्ण राज्यातून लोक येतात वर्षी येतात पण मागच्या वर्षी पासून असं हलक्या वागणारे लोक तुम्ही काय यायला तुम्हाला जर भगवान बाबांवर श्रद्धा आहे तर तुम्ही असे ढिंगाणा करणारे लोक हे माझे असू शकत नाही माझ्यासाठी माझ्या भगवान बाबांसाठी आणि गोपीनाथ मुंडे साहेबांचा सा वारसा जगण्यासाठी आलेल्या प्रत्येक माणसाच मी अत्यंत हृदयातून स्वागत करते आणि भगवान बाबांनी सुरू केलेलं सीमोलंघन हे आज एवढ्या पुराच्या अतिवृष्टीच्या अत्यंत अडचणीच्या काळात देखील तुम्ही यशस्वी करून दाखवलंय मी तुमच्या मनापासून अभिनंदन करते सीमा ही एक परंपरा आहे परंपरा सीमा लगन हा मेळावा नाही आपला दसरा हा केवळ एक मेळावा नाही डोंगर कपाऱ्या कष्ट करणाऱ्या ऊस तोडणाऱ्या अत्यंत संघर्षाने उभे राहिलेला या साध्या साध्या फटक्या माणसांचा सा। हा कार्यक्रम आहे प्रार्थना करते लोकांचे घर आणि संसार वाहून गेले असताना देखील तुम्ही एवढ्या उन्हात एवढ्या अडचणीत एवढ्या लांबाला আলাকিদায বাল্তাযা দাযব মারাই! আলাকিদায মাষীন তাযে মারো আলাকিদাই নশিখারা হায় তায়ে য়াডে! পাতাকে জয়জে তায় শরউর � ही परंपरा सोन्यासारखे माणसं लुटण्यासाठी आले एक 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 नाण थनकणार सज्जना ते गरीब सारख्या बसलेत ते माझे शब्द ऐकण्यासाठी बसलेत ते आहेत गोपीनाथ मुंडेचे आणि पंकजा मुंडे आलेला मला काही वाटत माझ्या घोषणा देऊन तुमच्या विषय माझं मत बदलणार नाही विरासत् संघर्ष मिळाला विरासत संघर्ष तो जिद्द भी मिली है लडने के चाहे जो भी हो, मैं विचारो की अटल चोटी हूं मैं गोपीनाथ मुंडे के बेदे हूँ आज या लोकांचे संसार बाहून गेले या गावामध्ये मदे, गेले भाट के लोका बगोर, तेंचां दुखा बगोर माजा दोया मने अक्षर शाह शुबाग घरामध्ये सुखाचा घास सुद्धा माझ्या पोटामध्ये गेला नाही पण एक मी या भागावर बघितलं या परिस्थितीमध्ये बघितलं की जाती पातीच्या आमच्या सारख्या केलेल्या सगळ्या चाकळ्या सगळे जोकड गळून पडले आणि माणूस माणसाच्या मदतीला धावून आला दाखवा बरं तुमच्या बाजूच्या माणसाचा हात पकडा बरा पकडा बर हात वर करा बर शेजारच्या माणसाचा हात पकडा बर पकडा बरं सगळे हात वर करा आपल्या शेजारच्या माणसाचा हात पकडा पकडा असा समाज आणि अशी साखळी घडवण्याची आवश्यकता आहे असा नेता आपल्या सगळ्यांना आवश्यक आहे या लोकांचं दुःख मला वेदना झाल्या त्या शब्दात मांडू शकणार नाही पण देवेंद्र फडणवीस राज्याचे मुख्यमंत्री यांच्या वतीने आणि केंद्रात बसलेले आमचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या वतीने मी शब्द देते की या शेतकऱ्याला पूर्णपणे मदत करण्यासाठी सरकार त्यांच्या पाठीशी कारण लोकांच्या का दुःख तुम्ही वाट केलं पोरांनी कोणाची सुपारी नाही तुम्हाला शरम नाही तुम्हाला तुम्हाला शरम नाही तुम्हाला शरम नाही ना जी शरम गोपीनाथ मुंडेंच्या नजरेत होती ना कुणाचं वाईट झालं ती शरम माझ्या नजरेत होती ना ती तुमच्यात दिसत नाही माझ्या घोषणा देण्याने तुम्ही पवित्र होणार नाहीत तुम्ही कशासाठी आलाय ते मला कळलंय माझ्याहून हिरावून घेतला आता तुम्ही पण हा हिरावून घेण्यासाठी आलाय असं वाटायला कारण इतक्या वर्ष मी ते भाषण केलं पण असा बेशिस्तपणे कोणी वाग वागले कोणी नाही तुम्ही तुमच्या शुद्धीवर नाही असे माणसं मी सांभाळतच एवढ्या दुःखात शेतकऱ्यांच्या दुःखात तुम्ही सर्वजण काही चिंता करू नका कारण जब देखती हूं भूखे बच्चे फटे हुए कपडो में मा जब देखती हूं भूखे बच्चे फटे हुए कपड़ों में माँ गरीबी में तड़पता परिवार मैं खून के आंसू रोती हूँ मैं गोपीनाथ मुंडे के बेटी गोपीनाथ तो मुंडे के बेटी मैं अपने सर्वना आज संगते नव दुर्गा दिवस नवरात्र होता का नहीं होता का नहीं तुम्हारे घर नसल कारण तुम्हें पथ्य पड़ नहीं कहीं आमच्या घरात कांदा लसूण नाही नॉनव्हेज नाही बाकी तर नाहीच नाही कारण तुम्ही काय ग्रहण करून आला असता तर तुम्हाला कळणारच नाही आपण पूजा केली नऊ दिवस त्या नवदुर्गेनी काय काय केलंय चंड मुंड सारखे राक्षस न्यास्तो नाभूत केले रक्त बीजासारखा सारखा राक्षस आज आजच्या कलियुगामध्ये रक्त बिजा का राक्षस सता जन्माला आलाय आणि हा राक्षस शरीरात नाही तुमच्या सगळ्यांच्या बुद्धीत जन्माला आलाय एक रक्त बिजाच्या एका रक्ताच्या थेंबातून अनेक राक्षस होत होते उभे राहत होते तस आता चुकीच्या बुद्धीतून चुकीच्या तोटातून चुकीच्या निर्णयातून चुकीच्या संदेशातून अनेक राक्षस उभे राहतात राक्षस राक्षस राजकारण करत असताना मी चा चा चरणी प्रार्थना करते कि रक्तबीजाला जसं तू संपवलं ती शक्ती आम्हाला दे आणि हार जे जाती पातीच्या धर्माच्या भिंती तयार झाल्यात ते राक्षसनेस तो नाबूद करण्याची शक्ती जेव्हा लोकांच्या घरात पाणी गेलं मी पाहिलेलं आहे कधी कधी आपत्ती मध्ये इष्टापत्ती असते एका गरीब माझ्या बौद्ध समाजाच्या माणसाच्या घरात पाणी आलं तर त्याच्यासाठी आमच्या मंजारा समाजाचा माणूस त्याच्यासाठी राशन घेऊन गेलेला एका गरीब कलकराच्या घरी पाणी गेला तर आमच्या गावातले बारा बलुतेदार त्याच्यासाठी राशन घेऊन गेलेत भांडे घेऊन गेलेत त्यांना पांढऱ्याला घोंगडी दिली कंबळ दिलं काय नाही केलं आज मला जातीपातीच्या पातीच्या भिंती गळून पडताना दिसून खूप आनंद झाला आणि मला इच्छा आहे की भविष्यामध्ये जातींना एकत्र गुंतण्याचा धागा बनण्याचं काम हे आपल्याकडून झालं हे आपल्याकडून भगवान बाबा काय म्हणायचे माहिती का काय म्हणायचे भगवान बाबा पण शिका म्हणायचे का नाही तुम्ही शिकले वाटत नाही मला तुम्ही शिकलेले वाटत नाही मला एक भगवान बाबा म्हणायचे पंकजा गोपीनाथ मुंडे माझ्यावर प्रेम करणाऱ्या मुंडे साहेबांवर प्रेम करणाऱ्या भगवान बाबा मग खरी श्रद्धा लोकांना दोन घास दो कमी खा स्वाभिमानाने राहा <todans Nee> नका कुणाचे तुकडे उचलू नका कुणाचे पैसे घेऊ नका खोटे कामा करू नका खोटे धंदे करू नका गुंडाबंडा पाहू काही गरज नाही करायची आहे चांगल्या माणसाचा चांगला छोटाय भगवान बाबाचे आशीर्वाद त्याच्या मागण्याचा तुम्ही मला तुमचा स्वाभिमान आहे का हे जे लोक बसलेत ना देवासारखे शांत तुमच्यासाठी मी डोकं जमिनीवर ठेवून मला, मला विचारत होते माहित नाही पण मी दर्शनाला जाणार आहे ते पण भगवान बाबांच्या जा दर्शनाला जाणार आहे इथे स्टेज आणि माईकची व्यवस्था सोडली तर मी काहीही करत नाही केवळ एका ट्वीट टाकल्यानंतर अर्ध्या रात्री दुनिया सावरगावला लाखोंचा रे आवाज झाला ते खरे भगवान बाबांचे ठकलं ते खरे भगवान बाबांचे ते खरंच खरे भगवान बाबांच्या चरित्राचा आदर करतात अरे भगवान बाबाने किती यातना भोगल्या किती यातना भोगल्या हे भगवान बाबांनी काही माहिती का तुम्हाला कर अरे स्वतःला खरं सिद्ध करण्यासाठी स्वतः चारित्र सिद्ध करण्यासाठी स्वतःला असंख्य वेदना करून स्वतः टाकलं त्या भगवान बाबाच्या समोर नतमस्तक झाल्याशिवाय माझ्या बाबांनी भगवान गडावर दसरा मिळवायला जायचे माझे बाबा भगवान गडावर दसरा मिळवायला जात असताना एकदा मला भगवान गडाच्या पायथ्याशी मेळावा घ्यावा लागला आणि मग रात्रीतून मी इथे आलो अकरा वर्ष अत्यंत अभिमान वाटेल अशी ही यात्रा होती एखादा रेकॉर्ड मी मोडला तर पुढचा रेकॉर्ड तयार करण्यासाठी मी काम करत असते आज मी आपल्या सगळ्यांना सांगते भगवान बाबांचं जे करायचं होतं ते मी केलं हे सावरगाव ओळखीतच नव्हतं लोकांना माहीत नव्हतं हे माझ सावरगाव माझ्या भगवान बाबांचं जन्मगाव तिथे भगवान बाबांची इतकी सुंदर मोठी मूर्ती मी उभा केली माझ्या ऐकतीने हे केलेलं नाही माझ्या कार्यकर्त्यांनी हे केलेलं आहे माझ्यावर मुंडे साहेबांवर भगवान बाबांवर श्रद्धा असणाऱ्याने हे केलंय कुणाचा रुपया घेतला नाही कुणाची टक्केवारी घेतली नाही कुणाचा चहाची मिंती नाही पण हे भगवान बाबांचं तिथे गोपीनाथ मुंडेच एवढं भव्य स्मारक सरकारी मदतीतून हे झालेलं स्मारक नाही आहे या घूस तोडणाऱ्यांच्या घामातून तयार झालेलं हे स्मारक या स्मारका आपल्या सर्वांच्या उपस्थितीमध्ये एवढीच शपथ घेईन की मुंडे साहेबांनी जो मला वसा दिलाय तो वारसा दिलाय तो वसा आणि वारसा मी कधी कधीही सत्तेत बसला असेल किंवा विपक्षात असेल सत्तेच्या खुर्चीवर नाही सामान्य माणसाच्या जमिनीवर बसलेली असेल सामान्य माणसाचा हित ते माझ्या मनापासून कधी दूर जाणार नाही मुंडे गोपीनाथ मुंडे चालवत असताना प्रत्येक जाती पातीच्या अठरा पगड जातीच्या माणसासाठी लढणार आहे काल आमचा बराडे धनगर साठी तिथे बसला दोन दिवस तुमची बहीण तिथे त्याच्यासाठी बसून राहिली त्याच्या का तब्येतीची काळजी गोपीनाथ मुंडे साहेबांनी मराक्षा आरक्षणाला समर्थन दिलं विरोध मुंडे साहेबांनी केला नाही पण आमच्या लेकराच्या ताटात घेऊ नका समर्थन माझ्या मंचावर उपस्थित असणाऱ्या निवडून आलेल्या माणसाच्या प्रचारासाठी गेले त्याची कधी जात पाहिली नाही जात पाहिली ना

तो ना के बीच की दीवार ये मोटी-मोटी चाहती हूँ मैं मुंडे साहब की बेटी हूं मैं मुंडे साहब की आपले सर्वांनी जे आलेले आहेत वर्षानुवर्षे परंपरा राखली आहे त्यांच्या हात जोडून मी आभार मानते की तुम्ही देवासारखे आलात संतानसारखे आलात भगवान बाबांच्या रूपाने माझ्यासमोर आहात खरं सांगते मी तुमचं दर्शन घेण्यासाठी आले मला या सभेचा मोह नाही या सभेवरून माझे विषय मांडण्याचा मोह आहे माझा मोह एवढाच आहे की माझा समाज भूकलेला आहे महामानव बाबासाहेब आंबेडकर आणि महात्मा गांधी आज त्यांची जयंती आहे महात्मा गांधी ना महात्मा गांधींचा एक प्रसंग वाचण्यात आला आहे सत्य असा वाच ग्रहित करून सांगते कि ते दोघ मध्ये होते आणि महात्मा गांधी वेळेवर झोपले होते आणि बाबासाहेब आंबेडकर मात्र रात्रभर जागे होते महामानव बाबासाहेब आंबेडकरांना महात्मा गांधींनी विचारलं का रे बाबा तुम्ही का नाही झोपला त्यांनी सांगितलं माझा समाज झोपला आहे म्हणून मला झोप तुमच्या गावांमधला अश्रू बघून मला झोप येत नाही तुमचा संघर्ष बनून मला झोप येत नाही माझ्या रेल्वे आणि आता पानी आने शिवाय नहीं मैंने सच हमेशा कहा सत्ता हो या विपक्ष सच को सच मैंने कहा है ताकत होकर भी सिर्फ सेवा ही दिखाया मजबूर कहा है सत्ता हो या विपक्ष सच को मैंने सच कहा है ताकत होकर भी सिर्फ सेवा को सेवा ही की है जहां दिखा मजबूर जहां है समाज मेरा भूखा है मैं चैन से कहा सोती हूँ मैं गोपीनाथ बेटी। आपल्या आलेल्या सर्व सज्जनांचे आभार सर्व सोशवल लोकांचे आभार आणि आपल्या सर्वांना माझा मानाचा जय भगवान